नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा आपल्या किचनमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणींचे मनापासून खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मस्त अशी मसाला भेंडी. तर मसाला भेंडी कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला बनवायची आहे. याच्यामध्ये ना आपल्याला दही घालायचं आहे, ना कसली ग्रेव्ही वगैरे काहीच न घालता कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला ही भे मसाला ग भेंडी बनवायची आहे. चला तर आपण याचं साहित्य आणि कृती बघून घेऊया. तर इथं मी भेंडी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ पुसून अशी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर, थोडंसं मीठ, दोन चम्मच चणा पीठ म्हणजे चण्याचं पीठ आणि थोडंसं हळद हे घालायचे आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एखादा चमचा एक दोन चमचे पाणी घ्यायचं आहे. पाणी घालून पूर्ण म्हणजे कोटिंग होती भेंडीला, पूर्णपणे जो मसाला आहे तो पूर्ण कोट होतो. छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथं भेंडी छान मिक्स झालेली आहे. तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल लक्ष लक्षात घ्या, तेल गरम झाल्यावरच भेंडी याच्यामध्ये घाला आणि मस्त अशी परतून घ्यायची आहे आपल्याला बारीक गॅसवरती. छान शिजली पाहिजे अशी इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. म्हणजे ग्रेव्हीमध्ये टाकलं तर जास्त वेळ लागत नाही. आणि ही भेंडीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून काही मसाले ॲड करायचे असेल तुम्ही तेही ॲड करू शकता. एव्हरेस्ट मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा पावभाजी मसाला. तर मी कमीत कमी साहित्यामध्ये केलेले आहे. इथे बघा मसाला काढून घेतलेला आहे. टॅमॅटो, अद्रक, लसूण आणि लाल तिखट मसालाही त्यातच घातलेला आहे. तेवढं मी आता पेस्ट करून घेणार आहे. इथं भेंडी छान आपली झालेली आहे बघा, एकदम मस्त अशी शिजून झालेली आहे. ही पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता आपण इथं भेंडीला फोडणी करून घेऊया. ते मी इथं काढून घेते, संपूर्ण भाजी काढून घेते. केल्यावर वा वाफवल्यावरती भाजी नंतर आपली थोडी कमी होते. इथं मी तेलामध्ये जिरे घातलेत, थोडी दालचिनी, तेजपत्ता कट करून घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये तूप किंवा बटरही घालू शकता. कांदा मी एकच कांदा घातला आहे. भाजी थोड्या भाजीच्या हिशोबाने आपल्याला घालायचा आहे. तर मोठा एक कांदा बारीक कापून घातला आहे. छान लाल झाल्यावरती ह्याच्यामध्ये आपल्याला जी पेस्ट केली ती पेस्ट घालायची आहे. आणि जर तुम्हाला थोडासा ह्याच्यामध्ये लाल तिखट मसाला अजून घालायचा असेल तो घाला. तर इथं बघा मी दोन चम्मच चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या ग्रेव्हीला ह्या चण्याच्या पिठानेच थिकनेस येणार आहे. जर तुम तुम्हाला चण्याचं पीठ नसेल घालायचं तर तुम्ही इथं दही ॲड करू शकता. पण दही जर नसेल आणि तुम्हाला मसाला भेंडी करायची आहे अशा प्रकारे, तर तुम्ही दोन चम्मच ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालून छान कांदा थोडासा अर्धवट लाल झाल्यावर छान परतून घ्या. मग त्याच्यामध्ये टॅमॅटोची जी पेस्ट केली, टॅमॅटो, अद्रक, लसूण, ती पेस्ट घालायची आहे. खूप छान असा सुगंध आणि खूप छान अशी भेंडी होती. ग्रेव्ही टाईप मस्त अशी आपली भेंडी होती. बघा, हॉटेलमध्ये अशाच प्रकारे भेंडी केली जाते. दही वगैरे काही ते लोक जास्त करून वापरत नाही, फक्त कमी टा कमी टाकतात टाकतात पण कमी टाकतात. पण चण्याचं पीठ ते जास्त करून हॉटेल साय स्टाय साईटला वापरलं जातं. चण्याचं पीठ किंवा गव्हाचं पीठ किंवा मक्याचं पीठ अशा प्रकारे वापरलं जातं. तर इथं बघू शकताय मी पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तुम्ही इथं गरम पाणी घालू शकता आणि कोथिंबीर किंवा कस्तुरी मेथी घालू शकता आपल्या आवडीनुसार. आणि इथं छान अशी मिक्स करून घेतलेली आहे ग्रेव्ही आणि एक कड येऊ द्यायचं आहे मस्त असं. तर मी इथं तेल कमीच घातलं होतं, तर इथं मीठ घालते. चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण अगो अगोदर पण आपण भेंडीला कोटिंग जेव्हा केली तेव्हा पण मीठ घातलं होतं, त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. छान असं मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये भेंडी टाकायची आहे. मस्त अशी भेंडी बघा मिक्स करून घ्यायची आहे आणि छान असं एक झाकण लावून दम घेऊ घ्यायचा आहे. मस्त अशी भेंडी तयार होते. न खाणारेसुद्धा भेंडी आवडीने खातील आणि अशा प्रकारे करताना तर खरंच खूप छान. तुम्ही टिफिनलाही भेंडीची भाजी देऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये, हसबँडच्या टिफिनमध्ये सुद्धा ही भाजी देऊ शकता. तर ते बघू शकता मस्त अशी मसाला भेंडी तयार आहे. हा तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा ब्रेडसोबतही खाऊ शकता. खूप छान लागते ही मसाला भेंडी. नक्की माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही तयार करून बघा आणि खाऊन पण बघा. रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही करून बघितल्यावर कशी वाटली तुम्हाला ही भाजी नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया असं छानशा रेसिपी तो सोबत. तोपर्यंत बाय बाय.